Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
यायला ही सुंदरी का फोन करती गेली का नाही अजून आपल्या लोकेशनवर? वैतागलो मी इकडे वाट पाहून पाहून पाहून. कधी फोन येतो तिचा? ए आला आला, वा वा. हॅलो, अगं इथे ना घरी. काय ग, आली का तू?
अरे बाळकावा घरी मी इकडं उसात आले ना बाबा, ते तुम्हाला बोलावलं होतं ना.
अरे हा हा, अरे यार लक्षातच राहिलं नाही. तू मला मला वाटतं तू फोन करते काय मला. आली का तू?
अरे फोन करतील लवकर या बाबा, माझ्या घरच्यांच्या शिव्या खाऊन आले मी, काहीतरी खोटं बोलून हागायचं नाटक करून आले इकडं.
बर बर ठीक आहे ठीक आहे, आलो लगेच आलो. किती वाजले आता?
ये लवकर ये.
हा लगेच आलो दहा मिनिटात.
ये वाटतं भारी.
चला बाई, चला चला बाई, चला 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 चला. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे ग? कुठे गेली माझी सुंदरी? बाबा लईच सुमसाम जागेवर आहे. ठीक आहे माझी सुंदरी.
हात नको लावू मला,
काय झालं माझ्या सुंदरीला? काय झालं का बर, काय झालं आता तुला?
बोलू नको माझ्याशी. लाज वाटली पाहिजे मला. किती भ्या वाटते एवढे एकटी इकडे पोरगी, तुला लाज नाही वाटली का लवकर यायला?
अगं आलोय ना मी आता, चल.
नाही नाही, मला नाही बोलायचं तुझ्याशी, तुला तर माझी काळजीच नाही.
अगं काळजी होती म्हणून तर आलोय. किती वाट बघितली मी तुझ्या फोनची. मला वाटतं तू कॉल करणार आहे का काय?
हा मी फोन केला तेव्हा तू आला आणि मी एकटी बसेल होती इकडं.
चल आपण इकडे उसात बसू. चल चल चल.
चल,
सुंदरी सुंदरी माझे नाव काय आहे?
किती भारी वातावरण आहे ना. कुठे जायचं?
हे काय इकडे चल मग.
उसात नको, तू काही बी करतो उसात.
अगं काहीच नाही करत, चाल तू.
चला वल्लय मधी. मला इथं खूप भीती वाटती.
अगं कशाला घाबरते, मी आहे ना.
वाघ आला मग?
अगं वाघ इड एवढा मोठा वाघ आहे ना तुझा बॉयफ्रेंड.
अरे चांगला वाघ आल्या बॉयफ्रेंड काय, तू पळून जाशील, मला इकडे भ्या वाटत एकटीला.
नाही ग सुंदरी, तुला सोडून कुठे जाईल मी?
पण तुला दुसरी जागा नाही भेटली का?
नाही ना, हीच खूप छान आहे.
हात नको लावू तिकडं वय.
का बर?
हा मला नाही आवडत हे असं.
पळ, हे तुझे प्रत्येक वेळेचे कारण आहे, असेच बुक करत राहते तू.
नाही, आपलं लग्न झाल्याशिवाय आपण काहीच नाही करायचं.
ए, अरे मोकार मटण खाल्ले, मोकार आग घाण आग लागली. चाल पटकन.
अरे मला लागेल रे, इकडे जाते उसात.
या इकडे जाऊ ना पुढं.
अरे पण बाटली नाही आणली आपण.
जाऊ दे, तागड्यानी काम करून घेऊ.
दगडा नाही. ठीक आहे, चाल लवकर चाल.
चला आता लैला रात्र झाली, मला तर फाट्यावर सोडून दे तू.
चल चल चल, हळूहळू ये, हळूहळू ये.
हा
हे विषय काय आवाज आला तुला?
का रे?
अरे ऊस हाल राहिलाय काहीतरी.
काय माहिती, बिबट्या बिबट्या तरी आहे ना.
गायचा बिबट्या एवढा काय बिबट्या येणार आहे का? अय थांबा रे थांबा. अय थांब, कोण आहे? थांब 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 थांब, कोण आहे तुम्ही?
काय काय
एक सांगा, ऊसामध्ये काय करत करतो तुम्ही?
जे पोरं करते ते
काय पोर करता म्हणजे तुम्ही ही जागा भेटली का आमची?
आम्ही बसलेलो होतो ना.
आम्ही बसलेलो होतो.
ए तू तर बोलत नको, तू कळतंय तू किती आहे.
ए असं बोलता का पोरीशी ए भाऊ भाऊ, सॉरी,
अय तू काय आमच्या उसात आमच्या दारी करू राहिला का?
ए, ए,
काय चुकी झाली का?
हा?
ए यांना घे पोलीस स्टेशनला घे आता.
चल निघ तू.
अहो भाऊ नाही येणार परत.
हो, नाही नाही
नाही नाही नाही नाही
ए चल रे.
हो सॉरी, चुकी झाली, आता नाही येणार आम्ही.
काय चुकी विकी?
चुकी बिकी नाही. तुम्ही कस काय उसामध्ये काय करू राहिले?
अहो तुमचा ऊस काय खाल्ला का आम्ही?
मग करू करायला उसामध्ये काय गरज इकडे बसाई तुम्हाला तिकडे हॉटेल?
आम्ही बसलो होतो फक्त. नाही नाही बसलो होतो आम्ही.
सुंदरी, शांत राह तू, शांत राह.
माफी मागतो आम्ही तुमची, नाही येणार परत.
नाही नाही माफी नाही. याला गेले पहिले उचलायला पोलीस स्टेशनला.
ए भाऊ, जाऊ
ए चल रे, चल.
ओ ओ,
द्या, जाऊ द्या ना, ओ,
ए चल रे.
भाऊ सोडून द्या एवढ्या
थांब थांब,
जाऊ द्या, जाऊ द्या.
वेळेस.
तो बापात नंबर देतो, बापात नंबर लगेच फोन लावतो.
काय गरज आहे?
नाही रे नंबर द्या आता लगेच. ए काढ फोन.
अहो द्या ना सोडून, आम्ही पाया पडतो ना तुमच्या, जाऊ
हो.
तुमच्या
द्या ना आम्हाला.
ए, ए,
थांब थांब तुमच्या बापाला पण तुम्ही काय उद्योग करीत आहे. थांब फोन लावते. सांग नंबर सांग.
नाही नाही आम्हाला नाही, चला हो चाल.
ए जिपरे जिपरे नंबर सांग.
ए, ए, थांब रे.
ए,
अ, हात का लावू राहिले तुम्ही?
नंबर सांग जिपरे जिपरे नंबर सांग.
हा हा नाही सांगणार आम्ही नंबर.
नंबर सांग तो आला बापात लवकर सांग रे तू तर.
अहो एवढ्या वेळेत जाऊन द्या आता, आम्ही नाही परत चुकी करणार.
ए थांब थांब जाऊन देतोय पण का परत दिसलं ना इकडं उसात नेऊन उसाने कार्यक्रम करील. हा मग काय निघ चल निघ.
उसानी कार्यक्रम. हा?
परत दिसलं ना सांगतो चल निघ चल. हायला हायला यांच्यामुळं हाग गेली सगळी. हट, चल हागवून येऊ.